श्री लक्ष्मी बोलत आहेत. कर्ज संपवायचं गुपित शेवटी उघड करणार आहे, म्हणून एक सेकंदही स्किप करू नका. भक्तांनो, मी श्री महालक्ष्मी आज तुमच्यासमोर एक अशी गोष्ट घेऊन आले आहे जी समजली तर कर्ज तुमच्या घरातून कायमचं निघून जाईल आणि जर चुकवलत तर हेच कर्ज तुमच्या पुढच्या पिढ्यांनाही सोडणार नाही. आणि हे मी फक्त शब्दांनी नाही सांगत. शेवटी मी तुम्हाला एक असा उपाय देणार आहे ज्यामुळे कर्जाचं 40% तुम्हाला जाणवतही नाही अशा पद्धतीने कमी होऊ लागेल. म्हणून शेवटपर्यंत नक्की राहा. तो उपाय फक्त ज्यांना माझा संदेश पूर्ण ऐकायचं धैर्य आहे त्यांनाच कळेल. कर्ज का लागते हा प्रश्न तुम्ही विचारत नाही आणि याच ठिकाणी फसता. बाळांनो, तुम्हाला वाटतं कर्ज बँकेकडून येतं, पण खरं कारण खोलवर आहे. कर्ज तुमच्या विचारांमधून जन्मतं, तुमच्या सवयींमधून वाढतं आणि तुमच्या घरातील वातावरणातून तुमच्या जीवनात स्थिर होतं. ही एक धक्कादायक सत्यता मी पुढे उघड करणार आहे, फक्त थांबून ऐका. कर्ज तुमच्या खिशाला नाही मारत, ते तुमच्या आत्म्याला थकलं करून टाकतं. कर्जदार माणूस हसतो, पण ती हसू बनावट असते. तो झोपतो, पण ती झोप खरी आरामदायी नसते. तो घरात राहतो, पण ते घर त्याच्यासाठी कैद होत जातं. कर्ज तुम्हाला बांधत नाही, कर्ज तुम्हाला आतून रिकामं करत राहतं. कर्जदार माणूस फक्त त्रस्त नसतो, तो लाजिरवाणं होतो. तो स्वतःच्या घरातही डोकं वर करून चालू शकत नाही. आणि बाळांनो, ज्या दिवशी माणसाचं डोकं झुकतं त्या दिवशी त्याच्या आयुष्याची प्रकाश किरणे मंद होऊ लागतात. पण काळजी करू नका, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला तो प्रकाश परत देणार आहे. आता येतं एपिसोडचं हृदय, कर्ज वाढण्याची 3 गुप्त कारणं. 1. दिखावा, म्हणजेच इतरांना दाखवण्यासाठी जगणं. बाळांनो, आज लोक आपली कमाई पाहून नाही जगत, ते इतरांच्या नजरेत चांगलं दिसण्यासाठी जगत आहेत. त्याने गाडी घेतली, मीही घेणार. त्याचं घर मोठं आहे, माझंही मोठं हवं. त्याने महागडं लग्न केलं, आपणही करायचं. हेच ते कर्जाचं पहिलं बीज आहे. कर्ज त्या माणसावर चढतं जो स्वतःला जगासमोर सिद्ध करण्यात अडकलेला असतो. 2. अव्यवस्थित जीवन, म्हणजे अनुशासन नसलेलं घर म्हणजे कर्जाचं आमंत्रण. वेळेवर उठत नाही, वेळेवर झोपत नाही, वेळेवर काम नाही, खर्चाचं मीटर नाही, तर कर्जाचे दरवाजे आपोआप उघडतात. मी लक्ष्मी अशा घरात स्थिर राहत नाही जिथे अनुशासन नाही. पण हे कारणही तितकंच धोकादायक नाही जसं पुढचं आहे.
3. सर्वात मोठं कारण, घरातील अशांती, भांडणं आणि अहंकार. हे कारण तुमच्या घरात असल्यास कर्ज कधीच संपणार नाही, एखाद्या शापासारखं वाढतच राहील. जिथे भांडण आहे, जिथे राग आहे, जिथे अहंकार आहे, जिथे मोठ्या आवाजात शिव्या आहेत, जिथे प्रेम नाही, तिथे मी लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही. मी शांततेत वास करते, वादात मी घर सोडते. आता येतं त्यासाठी तुम्ही थांबलात, कर्जमुक्तीचा मार्ग. आज रात्री तुम्ही एकच काम करायचं आहे. एक कागद घ्या आणि स्पष्ट लिहा, किती कर्ज आहे, कोणाकडून घेतलं, कधी घेतलं, कशासाठी घेतलं. ज्याचं नाव लिहिलं जातं त्यावरचा ताबा परत घेतला जातो. जे कर्ज लिहिलं जात नाही ते उतरतच नाही. हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. पुढचा उपाय तर त्याहूनही शक्तिशाली आहे. माझ्या घरी प्रवेशासाठी आवश्यक 3 नियम. दररोज सकाळी घराचं दार उघडा, तुळशीला पाणी द्या आणि तीनदा म्हणा, श्री लक्ष्मी स्थिर भव, श्री लक्ष्मी स्थिर भव, श्री लक्ष्मी स्थिर भव. हा मंत्र तुमच्या घरात समृद्धीची ऊर्जा सक्रिय करतो. तुमचं भाग्य बदलायचं आहे तर काम बदलायचं नाही, काम करण्याची पद्धत बदलायची. वेळेवर उठा, वेळेवर झोपा, बोल कमी करा, कर्म जास्त करा. या एका सवयीने भाग्य पिळवटून बदलतं. अंतिम सुवचन. हे केलं तर कर्जाचं 40% स्वतःहून कमी होईल. तुमच्या घरात ठरवा, मोठ्या आवाजात बोलायचं नाही, टोमणे नाही, उलट उत्तर नाही, वाद नाही. या एका बदलाने मी लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होऊ लागते आणि कर्जाचं ओझं 40% स्वतःहून वितळायला लागतं. आता जर तुम्हाला माझा आशीर्वाद हवा असेल तर कमेंटमध्ये मनापासून लिहा, जय श्री महालक्ष्मी माता, आणि हा संदेश तुमच्या एका मित्राला पाठवा. कदाचित त्याच्या घरात मी प्रवेश करण्याची वाट पाहत असेन.